Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने सा स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा अठ्ठावीस सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार अठ्ठावीस सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सात पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तुम्ही एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला घरात अजिबात ही एक भाजी बनवायची नाही आहे किंवा खायची पण नाही आहे. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या भाजी सेव सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्या रुष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. इंदिरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण ह्या काही चुका आहेत, तसेच ह्या काही भाज्या आहेत ज्या तुम्हाला चुकूनही एकादशीच्या दिवशी सेवन करायच्या नाही आहेत. एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. आपल्याला तांदळाचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर तांदळापासून बनलेल्या कोणत्याही पदार्थाचं सुद्धा सेवन हे करायचं नाही. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तांदळाचं सेवन हे करायचं नाही आहे. तसंच एकादशीच्या दिवशी भगरचं सेवन करणंसुद्धा संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तसेच बार्लीचं सेवनसुद्धा कोणत्याही एकादशीच्या दिवशी केलं जात नाही. बार्ली हे गव्हाचाच एक प्रकार आहे. तसेच एकादशीच्या दिवशी कांदा आणि लसूणचं आपल्याला सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच वांग्याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही, कारण हा आहे चातुर्मास. संपूर्ण चातुर्मासामध्ये वांग्याचं सेवन करणं वर्ज्य मानलं जातं. आपल्याला वांग्याची भाजी बनवायची पण नाही आहे, खायची पण नाही आहे. तसेच एकादशीच्या दिवशी घेवड्याच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही. घेवड्याची भाजी म्हणजे ज्याला वालाच्या आपण शेंगा म्हणतो, त्याचं सेवन आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. तसेच तुम्ही एकादशीचं व्रत करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन करायचं नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, अंडी, मदिराचं सेवन हे तुम्हाला करायचं नाही. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर तुमच्यावर माता लक्ष्मी हे रुष्ट होईल आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. तुम्ही व्रत करत असतील आणि त्यामध्ये फलाहार हा घेणारच आहेत, पण त्या फळांमध्ये तुम्हाला चुकूनही फणसाचा समावेश हा करायचा नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. आणि जर कळत नकळत आपल्याकडनं फणसाचं सेवन हे केलं गेलं तर त्यामुळे आपलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. एकादशीच्या दिवशी जास्त वेळ तुम्ही झोपू नका. तसेच या दिवशी कोणाचंही मन दुखवू नका. आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. तसेच एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारची झाडंही तोडली जात नाही. जी पण तुम्हाला पूजेला साहित्य म्हणजे पानं, फुलं जे पण लागणार आहे ते आदल्याच दिवशी तुम्ही तोडून ठेवून द्या.
तसेच एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीची पत्रही तोडायची नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही किंवा तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीचं एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे भोग जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तर ह्या काही चुका आहेत आणि ह्या काही भाज्या ज्या आपल्याला चुकूनही कळत नकळतसुद्धा एकादशीच्या दिवशी खायच्या नाहीत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होईल आणि जर धनाची देवी आपल्यावर रुष्ट झाली तर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. म्हणूनच कोणाकडनंही चुकूनही चूक झाली नाही पाहिजे, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.